नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
राजीव आनंदराव मस्के.
अं, सांगा ना, आपल्या आपलं म्हणणं काय, आपल्या काय समस्या आहे?
मागं आम्ही मतदानावर बहिष्कार टाकला आपल्या लोकसभेला, त्यावेळेसपासून समजा त्याच्या अगोदर ते आतापर्यंत आम्हाला चाळीस वर्षामध्ये या गावामध्ये लाईन नाही, रोड नाही, दळणावळणाची कोणतीही सुविधा नाही.
हं. हं, हं. हं, हं.
आणि आम्हाला बरेचसेच वेळा आम्ही मतदान केलं, सगळ्या आतापर्यंत सगळं काही करत बसलो, पण मागच्या आम्ही सहा महिन्याखाली बहिष्कार टाकला आणि त्याच्यानंतर बरेचसे साहेब लोक आले चाललेत, हे आले चाललेत, हे करतो ते करतो, आतापर्यंत कोणीही काही केलेलं नाही.
हं, हं. हं, हं.
यावेळेस आमचा मतदा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा टाकणारच आहोत आम्ही, मतदान करणार नाही. आमच्या जोपर्यंत अटी मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याच्या सरकारच्या मागं लागणार नाही. जेव्हा आमचा पूर्ण गावाचा निर्णय ते स- कोणत्या तरी एक मार्गावर लावतील तेव्हा आम्ही त्यांचा विचार करू. तोपर्यंत आम्ही मतदान एकही व्यक्ती गावातून आम्ही करू करणार नाही आणि करू देणार नाही आम्ही सुद्धा.
बरं, आपल्या गावकऱ्यांच्या मागण्या काय आहे सरकारकडे, काय काय?
आम्हाला एक तर आमचं पुनर्वसन तर एक तर झालं म्हणतात कागदोपत्री, पण ओरिजिनल असं कोणतंच नाही. जर पुनर्वसन व्हायचं असतं तर लाईनचा आपला लाईनचा रोडचा हे पहिला मेन मुद्दा पाहिजे होता ना. आतापर्यंत हे नुसतं की सांगतात की पुनर्वसन तुमचं झालं, तुम्ही इथंच राहिले, तुम्हाला हटवलंच नाही, असं त्याच्या ते बरेचसेच कोणी बी डी ओ साहेब येतात, कोणते म्हणजे अधिकारी कोणता येऊ शकते. आता दोन वर्षाखाली आपल्या मागं सहा महिन्याखाली म्हणजे एक ना एक वर्षाखाली हे आपलं हे आलं होता कलेक्टरचा दर्जाचा एक एस डी ओ म्हणून हे आलं ते, त्यांना सांगितलं की बाबा तुमचं काय आम्ही पुनर्वसन करू म्हणले, आणि त्याच्यानंतर ते महिन्या दोन महिन्यात बदलून गेली.
हं, हं. हं.
ती आमची केस त्यांनी तशी टेबलवर ठेवली.
हं, हं.
पुन्हा अधिकारी आला, कोणताही अधिकारी हो म्हणते आल्यानंतर पण कोणता आतापर्यंत कोणतीच सुविधा नाही. आता डिलिव्हरी जर आम्हाला आमच्या जर मुली इथं आणायची असतील तर आमच्या मुली तिथं सासर घरी ठेवावं लागतात, कारण इथलं जाण्या येण्याची कोणती सुविधा नाही.
हं.
आता माझीच मुलगी आज एक महिन्याखाली डिलिव्हरी झाली तर आम्हाला या पाण्यातून आणावं लागलं बोट करून, कारण इकून या रस्त्यामुळं हे झालेलं सिजर झालेल्यामुळं ते आणता आलं नाही पाण्यातून बोटमध्ये.
हं.
आता पाण्यातून पहिलेच म्हणतात की पाण्यातून जाऊ नये, पण आमचा नाविलाज असल्यामुळं हे आम्हाला अशा दुर्घटना घडत राहतात. त्याला काय करावं? आता एखादा माणूस हे आता एक सुभाष चव्हाणची काल परवा एक ऑपरेशन झालं ना, आता दुसरे ऑपरेशन झालं, मागं बरसातीत ते येत येता येत नव्हतं. त्या बाईला आम्ही अशी झोळी म्हणजे चादराची झोळी बांधली आणि पुढून एक माणूस मागून एक माणूस असे खांदे बदलू बदलत त्या त्या
म्हणजे माहितीचा माणूस कशा प्रकारे नेतात त्या प्रकारचं
त्या प्रकारानं
त्या तिथं अंचोळेश्वरपासून तसंच आणलं.
आम्ही आणल्या गेलं त्यांना.
इतकाला पाणी चालू, हे करणं चालू, नागपूरून पेशंट आणला होता. तर अशा ल- म्हणजे आमच्या खूपच अडचणी आहेत. आज लेकराची शि- शाळाचे ह्या शिक्षणाची शिक्षणाची सोय नाही.
हं.
आता आम्हाला इथं कोणता कामगार नसल्यामुळं उसावर जावं लागते, लेकरं शाळेत राहत नाहीत, कुठं जर बाहेर टाकलं तर मग ते लेकरं सोबत न्यावं लागतं. म्हणजे शाळेची याची सगळी श- शिक्षणाची गैरसोय आहे सगळ्या, म्हणजे सुविधा येतात, सुविधा कोणत्याच नाही आहे सर.
शिक्षणाची गैरसोय आहे सगळी. हं. काहीच नाही.
सुविधा म्हणजे कोणतीही नाही. तर आमचं एक म्हणणं आहे बा, शासनानं आम्हाला एक तर इथं जर आम्हाला ठामीक ठेवायचं असेल तर लाईन आणि रोड द्यावा.
हम्म.
लाईनचा रोडचा पहिला प्रश्न त्यानं द्यावा. मग नंतर आम्ही कसं तरी इथं काही धंदा करू शकेल. समजा लाईन रोड झाला तर आम्ही स्वतः नाही तर मग आम्हाला एक शासनाने त्याला आम्हाला परवानगी म्हणजे माल ठेकेदारी जे धरणात आमची हे करत देतात आम्हाला चाळीस रुपये किलोनं माल देतात ठेकेदार, इथं दीडशे रुपये किलोनं जागेवर जाते. नाही तर मग आम्हाला की एवढ्या आमच्या गावासाठी त्याने हे करावं की बुवा तुम्ही स्वतः मासोळी घेऊन.
नमस्कार दादा, आपलं नाव?
माझं नाव विठ्ठल धनु चव्हाण.
हम्म. बरं, तुम्ही जी घटना सांगितली की तुमच्या घरात कोणी पेशंट होतं, तर ते तुम्हाला त्यांना न्यायचं आणायचं काय किती यातना सहन करावं लागल्या?
हा हा लय वेदना सहन करायला लागला सर. तर आम्ही नागपूरला गेलो. आमची भावजई आहे सुभाष, वंदना सुभाष चव्हाण, जे यांचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे नागपूरला. तीन तीन महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे. तिथून आम्ही आणलं, कशी बशी आणलं. या रस्त्यानं गाडी तिथपर्यंत आली तर तिथून दोन किलोमीटर अंतर गाडी येऊ शकत नाही पावसामध्ये, पाऊस चालू होता. तर आम्ही काय केलं, तर त्या बाईला एक चादराची झोळी केली आणि लाकूड टाकून चार माणसानं खांद्यावर उचलून इथं आणलं. रात्रीचे दहा वाजले, आम्ही आठ वाजता तिथं आणलं, तर दोन तास लागले आम्हाला पैदल पायी पायी आला. तर अशी अवस्था आहे, कोणती सुविधा नाही, कोणता रस्ताच कमीत कमी आज पंचेचाळीस वर्ष झाली या गावाला. पुनर्वसन कागदपत्री झालं,
हम्म, हम्म.
<clears throat> कागदपत्री पुनर्वसन झालेलं आहे, पण रोड झालेला नाही, लाईन नाही, आतापर्यंत पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. आम्हाला <clears throat> आपल्या जूनमध्ये दोन बोर टाकले, मग दोन बोर टाकले तर ते बोर तसेच ठेवायचे का त्यांना?
हम्म.
मग बोरवेल ते आपला खापशी किंवा मोटर एखादी बसून आता पण एक टाकी बांधून द्यायची, काहीच नाही. हो ला हो लावून देतात. इथे जो साहेब आले, तहसीलदार आले, बीडीओ साहेब आले, हो म्हणून पंधरा दिवसाला होणार, एक महिन्यात होणार. आता कमीत कमी आठ महिने होत आले त्या इलेक्शन पासून, आणि दुसरं इलेक्शन जवळ येऊन टेकलं तरी काहीच नाही. हा आज न उद्या, आज न उद्या करून ढकलून चाललं. आता हे इलेक्शन झालं तर मग कोणीच बघत नाही या गावाकडे.
बरं, मला तुम्ही आता सगळे जमा आहे इथं, आता मला एक गोष्ट सांगा की विधानसभा इलेक्शनवर तुम्ही बहिष्कार टाकणार का सगळे मिळून?
हा हो टाकणारच. म्हणजे कारण का आठ महिने झाले आम्हाला लालची दाखवलं, या महिन्यात करू काम, त्या का महिन्यात काम चालू करू, काहीच नाही. आता दहा दिवसामध्ये इलेक्शनामध्ये खरंच काम करतात का ते? तर यावेळेस बी आम्ही मैदानात बहिष्कार टाकणारच. कारण कोणाला बी सांगा, कोणताही अधिकारी येऊ, त्यांच्या गाड्या कसे तरी आणतात ते, सरकारी गाड्या आणतात, प्रायव्हेटवाले आणतात काव्या रस्त्यानं. त्यांचा एक टायर जर फुटला तर ते तिकडून तिकडच जातात निघून. मग आता करायचं काय याचं? आम्ही तर हाताला हात जोडून विनंती करून सांगलो की हे लवकर रस्ता करून द्या. ते काय म्हणतात फॉरेस्टची अडचण आहे, तिथून तिकडं फॉरेस्टमध्ये सहा किलोमीटर आहे. बरं, हे गडचिरोली भंडारा इकडं जंगलातून रोड नाहीत का? मग एवढीच अडचण यांना परमिशन का देत नाही <clears throat> शासनाला? हे डी ओ साहेबाला या ना, मग एवढं जर सहकार्य करून ते परमिशन घेत नाही का ते? फॉरेस्टवाले रोड आहे, प्रत्येक गावाला रोड नाही आहे का? इथंच या गावाला रोड नाही का, रस्ता नाही आहे का? का नाही बा आतापर्यंत?
त्यानं ते चुकीचं गाव इथं बसवायला पाहिजे नव्हतं
मग चुकीचं गाव पहिलेच या ठिकाणी बसवायचं नव्हतं ना त्यांना शासनानं की या गावाला अडचण तर आहे किंवा इथं फॉरेस्टचा एरिया आहे, मग या, या धरणातून उठून मग इथंच का बसू दिलं? मग पहिलेच सांगायचं असतं त्यांना की बा कुठंतरी स्थलांतरित करून देऊ.
फॉरेस्ट ते विचारतात तर ते
आता फॉरेस्टवाले म्हणतात की आमच्याकडे परमिशन नाही. परमिशनच गाव का बसवलं तुम्ही पहिले? तुम्हाला तर अडचण नाही, या गावाची काही नाही आहे, मग पहिले या बसू द्यायचं नव्हतं ना त्यांना, तिकडे कुठे ढकलून द्यायचं असतं गाव?
परमिशन परमिशन नाही तर नाही म्हणतात, तर ते पुन्हा म्हणतात की बा तुम्ही आमच्या फॉरेस्टीमधून बाजूला म्हटलं, आमच्या फॉरेस्टीचं नाही, विकलाच्या
बोला बटे. हा बाजूला आणणार.
काय म्हणतात?
विकलाच्या जागेत हात म्हणतो तुम्ही. आमच्या फॉरेस्टीला समजा आम्ही तुमची तुम्हाला उठवू शकत नाही आणि तुम्हाला आम्ही काही म्हणू शकत नाही म्हणून फॉरेस्टीचा आम्ही प्रत्येक फॉरेस्टीच्या डिपार्टमेंटच्या साहेबाकडं गार्ड असो, रेंजर असो, दरोगा असो, त्याचं म्हणणं आहे की बा तुमचा आणि आमचा संबंध दोन किलोमीटर अंतर तुम्ही आमच्यापासून, आम्ही तुम्हाला कोणतीही उठवायचं किंवा याचा कोणता नाही.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा तेच म्हणत होते. ज्यावेळेस इथं दोन हजार तेरा तेरापासून परदेशी साहेब आले ते अंचळेश्वरला, त्याचा फॉरेस्टचा मेन बॉस, त्यानं सांगलं होतं की बुवा तुम्हाला आम्ही येथून उठू, कुठं तरी हस्तांतरित करू.
हम्म. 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 हम्म.
त्या त्याच्यानंतर त्यानं दोन हजार तेरापासून नुसतं आम्हाला हो म्हणलं, एका कुटुंबाला तुम्हाला दहा ते बारा लाख रुपये देऊ एका कुटुंबाला, तुमच्या घरातला जर अठरा वर्षाच्या व्यक्ती वरा असेल त्याला कामावर घेऊ वन विभागाकडून, नाही तर त्याला दहा लाख रुपये आपण हे करू.
हम्म. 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 हम्म.
शिकला नसेल एखादा मुलगा जर शिकलेला असेल तर त्याला कामावर घेऊ आणि शिकलेला नसेल तर त्याला दहा लाख रुपयाचा आपण पॅकेज देऊ.
हम्म. हम्म.
असं त्या परदेशी साहेबांना जवळपास तिथं दहा वीस खेड्यातील माणूस होते अंचळेश्वरच्या मेच्यावर, तेवढं त्यानं भाषणात सांगितलं होतं की असं हे करू म्हणून.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर फॉरेस्टिंगच्या वन विभागानं आमच्या इथे येऊन सर्वे केला नाही किंवा कोणताही काही त्यानं
हम्म.
नाही, सर्वे केलता हागोनी साहेबांनी केलता.
हो, पण त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे लाभ कोणताच आम्हाला कुठल्याच प्रकारचा नाही, प्रक्रिया काहीच झालेली नाही.
काही काहीच प्रक्रिया समोर काहीच झाली नाही त्याची.
फक्त ते म्हणले, बोलले, गेले आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे जसं आहे तसं झोपतच ठेवलं. आमच्या वडिलाच्या पिढी आता चालली, आता आमची चालली, आता उद्या भविष्यकाळ आता आम्ही कसे जगलो अजून जगूही समजा दहा इथं दहा पाच वर्ष काय विषय असेल, पण या.
हम्म. हम्म. नमस्कार, आपण गौळमांजरी या गावातच आहे. इथली जी अ, नागरिकांनी जी पाण्याची समस्या सांगितली की पाणी आम्हाला पिण्याचं पाणी सुद्धा नाही, तर माझ्या मागे हे इसापूर धरण आहे. या इसापूर धरणाचं हे पाणी आहे आणि या पाण्याचाच वापर इथले नागरिक पिण्यासाठी असो किंवा वापरण्यासाठी असो करत असतात. ते माझ्या मागे आहेत काही दोन तीन जण आणि पाण्यासाठी इथून हा रस्ता आहे त्यांना जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता की किती खडतर रस्ता आणि किती अ, जीवघेणा रस्ता हा ठरू शकतो पाण्यात प- पिण्याचं पाणी किंवा वापरण्याचं पाणी नेण्यासाठी. तरी आपण रस्ता बघू अजून हे किती खडतर रस्ता आहे आणि किती पाण्याची किती मोठी समस्या या नागरिकांजवळ आहे आज.